साताऱ्यातील क्रूरकर्मा संतोष पोळनं नवा गौप्यस्फोट केलेला आहे. पोळनं स्वतःहून सात हत्यांची आता कबुली दिली आहे. घोटवडेकर हॉस्पिटलमधल्या वॉर्ड बॉय तुषार जाधवची हत्या आपणच केल्याचा गौप्यस्फोट आता पोळनं केलाय. मात्र अजूनही हत्यांमागचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये पोलिसांना. पोळ काम करत असलेल्या वाईमधल्या घोटवडेकर रुग्णालयावरती पोलिसांनी छापाही टाकला. यावेळी वाई पोलिसांनी डॉक्टर विद्याधर घोटवडेकर यांचा संपूर्ण दवाखाना आणि दवाखान्याचे मेडिकल सील केलंय. Dr Santosh Pol हा घोटवडेकर हॉस्पिटलच्या आयसीयू मध्ये गेल्या आठ वर्षांपासून काम करत होता. आणि आमचे प्रतिनिधी राहुल तपासे साताऱ्याहून आता आपल्या सोबत आहेत. राहुल, या सातव्या खुनाविषयी नेमकी काय माहिती मिळते पोलिसांकडून?
डॉक्टर संतोष पोळच्या या प्रकरणामध्ये आता आणखी एक गौप्यस्फोट या डॉक्टर संतोष पोळनं केलेला आहे. खळबळजनकच घटना म्हणावी लागणार आहे. डॉक्टर पोळनं सातवा खून केल्याचं त्यानं पोलिसांसमोर कबूल केलेलं आहे.
हम्म
त्या अनुषंगानं आता पोलिसांचा तपास पुढे सरकू लागलेला आहे. जो सातवा खून आहे तो त्या डॉक्टर घोटवडेकर रुग्णालयातील जो वॉर्डबॉय होता तुषार जाधव याचा खून झाल्याचं, याचा खून केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे पोलिसांसमोर. या आता जी काही संतोष पोळ माहिती पोलिसांसमोर देतोय त्याच्यातून आता काल जी काही धाडसत्र झाली होती त्याचाही एक वेगळा विषय काहीतरी जोडला जाऊ शकतो.
हम्म हम्म
त्याच अनुषंगानं घोटवडेकर डॉक्टरांच्या रुग्णालयाची तब्बल आठ तास तपासणी या पोलिसांनी केली होती. ही खळबळजनक घटना जी आहे ती निश्चितच सगळ्यांच्या अंगावरती शहारे उभे करणारी होती.
हो
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या तुषारचा नेमका खून का केला गेला याचा उलगडा मात्र होऊ शकलेला नाही. तोही काही वेळातच काही तासांमध्ये पोलिसांसमोर उघड होईलच.
हम्म हम्म
निश्चितच ही सगळ्यात मोठी खळबळजनक घटना म्हणावी लागणार आहे.
हम्म नक्कीच राहुल, या सातव्या हत्येचा नेमकं कारण काय हे कळायचंच आहे. मात्र याआधी ज्या सहा हत्या झालेल्या आहेत त्यामागचंही नेमकं कारण काय आहे ते कारण शोधून काढण्याचं जे आव्हान आहे ते आता पोलिसांसमोर असणार आहे. राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.